यांना श्रद्धांजली वाहून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान दिनाचा त्यांना विनम्र असं अभिवादन करून महाराष्ट्र शासनाने कोविडमध्ये शब्द दिला होता की 100 युनिट पर्यंत वीज बिल आम्ही माफ करू, पण सरकारनं या ठिकाणी हा युटर्न घेतला. सन्माननीय राजसाहेब या ठिकाणी राज्यपालाला भेटले, अनेक शिष्टमंडळ या ठिकाणी शासनाला भेटले, आमच्या अनेक कार्यकर्त्यात सुद्धा जाऊन आलो, पण तरीही या निर्लज्ज सरकारला आतापर्यंत जाग आली नाही. कारण नाठाळांच्या पाठी उचलून मारावी लाठी याप्रमाणे आता यांच्या डोक्यात लाठ्या घातल्याशिवाय आपल्याला शक्य नाही. कारण शेतकरी बांधव असेल, माझा सर्वसाधारण व्यक्ती असेल, बचत गटाच्या कर्जाने त्रस्त झालेली माझी माता भगिनी, अहो जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी आणि चूल आणि मूल याच्याशिवाय ती कधी बाहेर निघली नाही. त्या माझ्या माता भगिनीला आज बचत गटाच्या कर्जासाठी या ठिकाणी रोडवर यावं लागतं. खूप मोठी शोकांतिका या ठिकाणी आहे. काय म्हणतील माझी जाऊ, काय म्हणतील झाशीच्या राणी, या ठिकाणी आपण याचा बोध घ्यायला पाहिजे. मायक्रो फायनान्सची मजबुरी एवढी वाढलेली आहे, विमा सुद्धा या ठिकाणी त्यांनी काढलेला आहे, पण विमाचं कवच संरक्षण देऊन यांना त्यांनी तात्काळ सर्टिफिकेट द्यायला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या मायक्रो फायनान्सचे काचा कशा सुरक्षित राहतील हे पाहू. काल वीज वितरण कंपनी एवढ्या गुमानानं सांगते आम्ही असं करू तसं करू. पळसखेडामध्ये 3 सख्खे भाऊ वीज वितरणच्या या भोंगाळ कारभारामुळे मृत्युमुखी पडले. कुसळे येथे 2 मुलं सख्खे आते भाऊ मामे भाऊ या वीज वितरणच्या विस्कटलेल्या विजेच्या तारामुळे मृत्युमुखी पडले. याचा निषेध म्हणून, या महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण जालना जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी हा महामोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त आम्ही आज सगळे या शासनाचा निषेध करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान आणि राजसाहेब ठाकरे यांचा.